मिला, जहाँ सारी दुनिया झुकती है, ओ जहाँ सारी दुनिया झुकती है, मुझे वो शिव का दरबार मिला, दरबार मिला। कोई पिछले जन्म का अच्छा कर्म मुझे बाबा तेरा प्यार मिला, कोई पिछले जन्म का अच्छा कर्म मुझे श्री शंकर का सहारा मिला। महादेव. वा वा. बघा, यांनी किती वेळ वाजवलं तरी ऐकतच राहावं वाटायलंय. आता मला कथा सांगण्याची इच्छा नाही महाराज, ऐका नाही, मस्त पैकी ऐका वाटायलंय, ऐका नाही. किती सुंदर वाजवतात. बघा, कोई पिछले जन्म का अच्छा कर्म, ऐका नाही, म्हणजे कर्म आम्ही पहिल्या जन्मामध्ये चांगलं कर्म केलेलं आहे याचा अर्थ हा आहे, ऐका नाही. जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. म्हणून है का नाही, पहिल्या जन्मातलं चांगलं कर्म, चांगलं कर्म काय असतं, है का नाही, चांगलं कर्म, चांगलं कर्म, चांगलं कर्म, प्रत्येक जण म्हणाले चांगलं कर्म म्हणजे काय करायचं? हा, चांगलं कर्म म्हणजे काय करायचं? कथा संपली की दुसऱ्याचे चप्पल घेऊन जायचे, चांगलं कर्म. हा, है का नाही, चांगलं कर्म म्हणजे नेमकं काय? म्हणून त्या ठिकाणी महाराज कर्म त्या ठिकाणी चांगलं केलं की त्याचं फळ चांगलं मिळतं. म्हणून चांगलं कर्म केल्यामुळे कोई पिछले जन्म का अच्छा कर्म मुझे श्री शंकर का सहारा मिला, जहाँ सारी दुनिया झुकती है, मुझे वो शिव का दरबार मिला, दरबार मिला. कोई पिछले जन्म का अच्छा कर्म श्री शंकर का सहारा मिला. पूर्वजन्माच्या पुण्याईने चांगलं कर्म केल्यामुळे आम्हाला शिवभक्त झालो आम्ही, है का नाही? म्हणून म्हणले चांगलं कर्म कशाला म्हणावं, है का नाही? चांगलं कर्म कशाला म्हणतात? या हाताने दान करावं, है का नाही? विहित कर्म करणे म्हणजे चांगलं कर्म. शास्त्रकार म्हणतात कर्माचे दोन प्रकार आहेत. द्विविध हे कर्म उपाधी जनाशी गुंतवून पाशी होती बद्ध. या दोन कर्मामध्ये माणूस अडकून बद्ध म्हणजे बंधनात बांधल्या जातो. कोणते दोन कर्म? एक आहे विहित कर्म, दुसरा आहे निश्चित कर्म. शास्त्रकार करा म्हणून सांगतात त्याला विहित कर्म म्हणावं, आणि शास्त्रकार करू नका म्हणून सांगतात त्याला निश्चित कर्म म्हणतात. सज्जन हो, हे का नाही? जे कर्म केल्याने पुण्याची प्राप्ती होते त्याला विहित कर्म म्हणतात, आणि जे कर्म केल्याने पाप पदरामध्ये जमा होत त्याला काय म्हणावं? निश्चित कर्म. म्हणून कर्म असं करा की त्याच्यापासून पुण्याची प्राप्ती.